नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना ही कविता माहिती असेल, लहानपणी शिकली असेल. जॅक अँड जिल went up the hill to fetch a pail of water. जॅक फेल डाऊन अँड broke his crown, जिल केम टम्बलिंग आफ्टर. आज जॅक आणि जिलची आठवण व्हायचं कारण म्हणजे बरोबर पाच वर्षापूर्वी जॅक खाली पडला होता आणि या घटनेला पाच वर्ष झाली आणि आता जॅकला वाटतंय की आपली चूक झाली, तर जिल पण घसरून खाली पडलेली आहे. ही गोष्ट आहे ब्रिटन आणि जर्मनीची. ब्रिटननी ब्रेक्झिट करार प्रत्यक्षात आणल्याला एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे काल रात्री पाच वर्ष पूर्ण झाली. पाच वर्षापूर्वी ब्रेक्झिट अस्तित्वात आला, त्याची मागणी दोन हजार तेरापासनं चालू होती. त्याच्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. पण आज पाच वर्षांनी ब्रिटनमधल्या बहुसंख्य लोकांना वाटतंय की जे झालं ते चूक होतं, म्हणजे आपण युरोपीय महासंघातून बाहेर पडायला नको होतं. ज्या गोष्टीसाठी बाहेर पडलो त्या साध्यच झाल्या नाहीत आणि दुसऱ्याच कुठल्या तरी समस्या मागे लागल्या. त्याच्यापैकी काय सगळ्याच सगळ्यांना असं वाटत नाही की आता पुन्हा युरोपीय महासंघात <coughs> परत जावं. काहींना वाटतंय, काहींना नाही वाटत आहे. पण वाटून उपयोग काय? त्यांना जरी वाटलं आणि जरी युरोपीय महासंघात जायचं असलं तरी आज जर्मनीची परिस्थिती अशी आहे की जर्मनीलाच युरोपीय महासंघातनं बाहेर पडायचं आहे. म्हणजे जर्मनीत आज अनेक लोकांना वाटतंय की युरोपीय महासंघ हे जर्मनीच्या समस्यांचं एक मोठं कारण आहे. जर्मनीत याच महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस निवडणुका आहेत आणि तिथे जर उजव्या विचारसरणीचा, अति उजव्या विचारसरणीचा अल्टरनेटिव्ह फॉर डॉयचलँड ए एफ डी निवडून आला तर युरोपीय महासंघच कोलमडून पडेल अशी भीती आहे. लोकशाही म्हणजे ज्याला आज सांगितलं ना डिमांड, डेमोक्रसी अँड डेमोग्राफी वगैरे काहीतरी असं मोठे शाब्दिक बुडबुडे सोडले की फार छान वाटतं. पण ब्रिटनमध्ये या युरोपीय महासंघात राहायला खूप विरोध होता, कारण त्यांना लोकांच्या मनात हे होतं की आम्ही जगावर राज्य केलं आहे, एक तृतीयांश जग आमच्या युनियन जॅक खाली होता आणि त्याच्या भारतासारखा म्हणजे भारत, पाकिस्तान, बांगलादेश म्हणजे आजच्या भाषेत बोलायचं झालं तर जवळजवळ दोनशे कोटी लोक आमच्या पंखांखाली होते. आणि असं असताना आम्हाला या पंचेचाळीस देशांच्या युरोपीय महासंघाचा भाग बनून बसची तिकीटं कोणत्या रंगाची छापायची, बसचा रंग कोणता, रेल्वेचा रंग कोणता, शाळांमध्ये काय नाश्ता द्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी काय आम्हाला ह्यांचं ऐकून करायच्यात, आम्हाला नको आहे. त्यांना असं वाटत होतं की हे जे सगळे जे त्यांच्या दृष्टीने जे भय्ये लोक आहेत, आपण ज्याला भय्ये म्हणतो, हल्ली लोक मनसेचे वगैरे लोक भाजपाच्या लोकांना मराठी भैये म्हणतात का मला कळत नाही, पण पण हे हे जे सगळे युरोपातले पोलंड, बल्गेरिया, रोमेनिया वगैरे मधनं सगळे लोक येतात, कुशल कामगार येतात आणि आमच्या नोकऱ्या हिरावून घेतात. आणि याच्यावर उत्तर हवं असेल तर आम्हाला युरोपीय महासंघातनं बाहेर पडलो की या समस्या संपतील. दोन हजार तेरा साली डेव्हिड कॅमेरॉन ब्रिटनचे पंतप्रधान होते, त्यांनी त्यांचं बहुमत आलं आणि त्यांनी घोषित केलं की याबाबत सार्वमताने निर्णय घेण्यात येईल. कारण लोकशाही आहे, लोकशाहीत सगळ्यांना विचारून निर्णय घेतला की लोकांना जर हवं असेल तर मी कोण आलो थांबवणारा, आणि म्हणून सार्वमत घेण्यात आलं. असं म्हणतात की त्या सार्वमतामध्ये रशियाने काहीतरी काड्या केल्या केल्या असतील नसतील, पण अगदी पन्नास टक्क्यापेक्षा थोड्याशा जास्त लोकांनी, म्हणजे साधारणतः साडेपन्नास एकावन्न टक्के लोकांनी सांगितलं की आम्हाला युरोपच्या बाहेर पडायचं आहे. ते झाल्यावर डेव्हिड कॅमेरॉन यांचा त्याला विरोध होता, त्यांनी राजीनामा दिला की माझा स्वतःला ब्रेक्झिटला विरोध आहे, मला युरोपीय महासंघातच राहायचं आहे, पण जर लोकांना वेगळं वाटत असेल तर मी पंतप्रधानपदी राहणं योग्य नाही. आपल्याकडे शेवटच्या दिवसापर्यंत गादी सोडत नाहीत, बहुमतात हारेपर्यंत सत्ता सोडत नाहीत, पण ते ब्रिटनमध्ये तसं नव्हतं, त्यांनी राजीनामा दिला. मग जो गोंधळ सुरू झाला, ब्रिटनचे चार का पाच पंतप्रधान बदलले, तेरेसा मे आल्या, त्याच्यानंतर शेवटी ऋषी सुनक आले, डेव्हिड सॉरी बोरिस जॉन्सन आले मध्ये, मग लिज ट्रस आल्या, म्हणजे काय किती पंतप्रधान बदलल्याचा काही हिशोब नाही. आणि या सगळ्या प्रक्रियेनंतर म्हणजे दोन हजार सोळा साली हा निर्णय झाला, मग त्यांनी ती प्रक्रिया सुरू केली. मग दोन हजार सतरा ते एकोणीस वाटाघाटी झाल्या युरोपियन महासंघाबरोबर, कारण हे घटस्फोटासारखंच होतं की घटस्फोट घ्यायचा की तू काय घ्यायचं, मी काय घ्यायचं, कसं वाटून घ्यायचं, या सगळ्या गोष्टींवर दोन वर्ष सगळ्या त्याच्यामध्ये गेली. आणि मग त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये तरी त्या वाटाघाटी होईना, मग त्याला अधिक मुदतवाढ देण्यात आली. आणि मग दोन हजार एकोणीस ऑक्टोबरमध्ये बोरिस जॉन्सन सरकारने ती एक जी वाटाघाटीचा समझोता आहे तो त्यांनी करार आहे तो पूर्ण केला. दोन हजार बावीस सॉरी दो जाने तेवीस जानेवारी दोन हजार वीसमध्ये ब्रिटनच्या संसदेने त्याला मान्यता दिली आणि मग एकतीस जानेवारी दोन हजार वीस रोजीच्या मध्यरात्री म्हणजे एक फेब्रुवारीच्या पहाटे ब्रिटन अधिकृतरित्या युरोपीय महासंघातनं बाहेर पडलं. त्याच्यानंतर अकरा महिन्याचा कालावधी देण्यात आला होता की याच्यामध्ये जरी घटस्फोट झाला असला तरी दोघांना एकमेकांच्या घरी जाण्या येण्याची मुभा होती. आणि चोवीस डिसेंबर दोन हजार वीसमध्ये हे पूर्णतः सेपरेशन झालं. ब्रिटननी हे केलं खरं, म्हणजे त्यांना ते पोलिश आणि आयरिश आणि बल्गेरियन, रोमेनियन लोक नको होते, त्याच्यात ते यशस्वी झाले. हे पोलिश प्लंबर वगैरे म्हणजे ते हलकी कामं करायला तिकडनं यायचे ते. पण ते लोक बरीच बरी अशी परिस्थिती होती की पाकिस्तानी लोक यायला लागले आणि पाकिस्तानी लोक काही कायदेशीररित्या येत नव्हते, कोणीतरी पर्यटनाच्या व्हिसावर यायचं, बरेच जण शरणार्थी म्हणून यायचे. आणि त्याच्याबाबत आज एक नवीन बातमी स्वीडनमधली आणि ती देखील समजून घेणं महत्त्वाचं आहे. जे लोक युरोपात आणि खास करून स्वीडनची ही बातमी आहे की आमच्या देशात आमचा छळ होतो आणि म्हणून आम्हाला तुमच्या देशात शरणार्थी म्हणून प्रवेश द्या असं आर्जव करून, अशी मागणी करून स्वीडनमध्ये आले आणि स्वीडननीही त्यांना मानवाधिकारांच्या नावाखाली की अरे बिचाऱ्यांना पाकिस्तानमध्ये, इराकमध्ये, सिरियामध्ये त्यांना छळ होतो आणि त्यामुळे आपण त्यांना आपलं नागरिकत्व देऊया अशा भावनेने त्यांना नागरिकत्व दिलं. आणि अशा नागरिकत्व दिलेल्यांपैकी पंच्याऐंशी टक्के वर्ष दोन वर्षांनी आपल्या गावी जाऊन तिथे सुट्टी बिट्टी करून आले. म्हणजे जर त्या देशात तुमचे हाल होत होते, तुम्हाला जगणं असह्य झालं होतं म्हणून तुम्ही इकडे आलात आणि इकडचं नागरिकत्व मिळाल्यावर परत तुम्ही तिकडे गेलात, म्हणजे हा सगळा बनाव होता हे या देशांच्या लक्षातच आलं नाही. मानवतेच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आणि ब्रिटनचं तेच झालं. आपण जगात कायद्याचं राज्य चालवतो, सगळ्या जगाला आपला आदर्श असला पाहिजे वगैरे अशा भावनेतनं त्यांनी हे जे सगळे शरणार्थी येतात त्या सगळ्यांना न्यायिक प्रक्रिया आणि मग त्यांना कोर्टात उभं करायचं, मग त्यांना संधी द्यायची आणि जर त्यांची बाजू चुकीची ठरली तर मग त्यांची हकालपट्टी करायची. ही प्रक्रिया राबवता राबवता लाखो लोक ब्रिटनमध्ये आत घुसले आणि नुसते घुसले नाही तर ते सगळं मी तुम्हाला सांगितलं ना, ग्रूमिंग गँग वगैरे सगळे प्रकरणं झाली. हे ब्रिटिश तरुण मुलींवर हात टाकू लागले, मोठ्या संख्येने लैंगिक शोषण झालं, बलात्कार झाले आणि त्यामुळे ब्रिटनमध्ये जे आता वातावरण आहे ते खरोखरच चिंतनीय आहे. म्हणजे एकीकडे लंडनचा जो मेट्रोपॉलिटन लंडन आहे, लंडन आणि महानगर आणि त्याचे आजूबाजूचं हे, तिथे जबरदस्त आर्थिक विकास होतोय, जागतिक कंपन्या सगळ्या तिथे आहेत, जागतिक विद्यापीठं आहेत, संशोधन मोठ्या प्रमाणावर होतंय, अनेक प्रायव्हेट इक्विटीच्या नावाखाली जी जुनी बंगले, वाडे, जे काही सगळ्या गोष्टी आहेत त्या खूप मोठ्या किमतीला रशियन लोकांनी, इटालियन लोकांनी, चिनी लोकांनी विकत घेऊन ठेवलेत इन्व्हेस्टमेंट म्हणून, अगदी कॉफीची दुकानं वगैरे विकत घेऊन ठेवले. आणि त्याच्या बाहेरची जी परिस्थिती आहे ती अवघड आहे आणि म्हणून त्यांच्यापैकी लोकांना आणि म्हणून तिथे दंगे होत आहेत. आरोग्य व्यवस्था एन एच एस ही जगातली सर्वोत्तम आरोग्य व्यवस्था म्हणून तिकडची विमा हे धरली जात होती, ती आज प्रचंड प्रेशरखाली आहे. आणि म्हणून लोकांना वाटणं स्वाभाविक आहे की झालं ते चूक झालं, पुन्हा युरोपीय महासंघात जाऊया. तर जर्मनीची अवस्था आज अशी आहे की जर्मनीतच असं वातावरण आहे की या युरोपीय महासंघामुळेच आमच्याला हा त्रास सहन करावा लागतो. जर्मनीची काय परिस्थिती आहे बरं, जर्मनीचं काय झालं आणि ब्रिटनचं काय झालं हे मी तुम्हाला सांगतोय. त्याचा रिसर्च कोणी केला माहिती आहे का? तो रिसर्च डीप सीकनी केलेला आहे, चायनीज ए आय इंजिननी केलेला आहे. आणि त्यांनी जर्मनीची व्यथा जितक्या चांगल्या प्रकारे चिनी लोकांनी सांगितले तेवढी कदाचित जर्मन लोकांनाच माहिती नसेल की आपलं दुखणं काय आहे. आणि मग त्याच्यात त्यांनी जर्मनीचे ऱ्हासाची कारणं काय आहेत ती सांगताना डीप सीक म्हणतं, की जर्मनीमध्ये एनर्जी क्रायसिस आहे. ही स्वच्छ ऊर्जा पर्यावरणवादाच्या नावाखाली त्यांनी अणु ऊर्जा बंद केली, कोळशावरची ऊर्जा बंद केली, रशियातनं गॅस घ्यायचे, रशियावर निर्बंध लागले आणि त्यामुळे सौर ऊर्जा काही पुरेशी ठरत नाही. अमेरिकेतनं गॅस घ्यावा लागतो, ती महाग आहे, त्यामुळे ऊर्जेचं संकट आहे. इंडस्ट्रीयल स्लो स्लो डाऊन, कारण जर्मनी हा मुख्यतः सगळ्या पोर्शे असेल, बी एम डब्ल्यू, मर्सिडीज, स्कोडा या ज्या सगळ्या मोठ्या कंपन्या आहेत, फॉक्सवॅगन, स्कोडा त्यांचीच आहे, या सगळ्या कंपन्यांच्या निर्यातीवर आणि मोठे जे वेगवेगळी अभियांत्रिकी गोष्टी आहेत त्याच्या निर्यातीवर जर्मनीची अर्थव्यवस्था युरोपाचं एक इंजिन होतं. पण ते थंडावायला लागलं, कारण चीननी या अनेक क्षेत्रामध्ये जबरदस्त कामगिरी केली. चीनच्या बाजारात तर त्यांनी जर्मनीला धोबीपछाड दिलीच, पण आता इतर देशांच्या बाजारात जर्मनीला आव्हान द्यायला सुरुवात केलेली आहे. जागतिक व्यापारात आलेली मंदी आहे, कारण ट्रम्प तिकडे आल्यामुळे सगळीकडे टेरिफ टेरिफ टेरिफ, त्यामुळे व्यापार करायचा तरी जर्मनीला टेन्शन, तो सगळा प्रश्न आहे. चौथा प्रश्न त्याच्यामध्ये सगळे सगळ्या सिरिया, इराकमधनं लोकं घेऊन ठेवले, तुर्कीमधनं तर खूप लोकं आहेच आहेत आणि या लोकांचा त्रास जर्मनीतही होतोय, पण ते उघडपणे बोलायची सवय नाही, कारण त्यांचा इतिहास आहे हा सगळा जूनचा हत्याकांड, नाझी राजवटीचा इतिहास असल्यामुळे आपलेच दात आपले चोट अशा प्रकारचं बोलायला लागलं की लोकं तुम्हाला सांगतात की तुम्ही सगळे हिटलरचे वंशज आहात आणि त्यामुळे आत्तापर्यंत बोलता येत नव्हतं, पण तरी आता तिथे ए एफ डी सारखे पक्ष पुढे यायला लागलेले आहेत. आणि हीच परिस्थिती थोड्याफार फरकाने फ्रान्समध्येही आहे. इटलीमध्ये तर त्यांनी त्या जॉर्जिया मिलोनी मॅडम आहेत त्यांना तिकडे पंतप्रधानपदी बसवलंय. हंगेरीमध्ये व्हिक्टर ओब्रान आहेत, ऑस्ट्रियामध्ये राईट विंग गव्हर्नमेंट आहे आणि त्यामुळे युरोपीय महासंघच टिकेल की नाही, टिकेल तर विकेल, पिकेल तर विकेल, असं काहीतरी तिकडे टिकणारच नाही, तर त्यामुळे विकणार कसं, हा सगळा मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे ब्रिटनला जरी आता वाटत असलं की आपल्याला परत जायचं आहे तरी परतीचे दोर आता शिल्लक आहेत की नाही माहिती नाही. युरोपाची ही अवस्था भारतासाठी पण धडा आहे. आपल्याकडे हे सगळे पुरोगामी पंडित आहेत, हे सगळे युरोपमध्ये काय चाललंय, अमेरिकेत काय चाललंय, मग आपल्याला अमेरिका नको, आपल्याला युरोप हवा, आपल्याला आनंदी राष्ट्र व्हायचंय वगैरे वगैरे सांगत असतात. पण जी चूक युरोपने केली ती चूक जर आपण केली तर आपली अवस्था बिकट होईल. अमेरिका आता ही चूक सुधारत आहे. अमेरिकेत ट्रम्पचे जे डिफेन्स सेक्रेटरी पीट हेगसेथ त्यांनी या New York time, Washington post वगैरे सगळ्यांची पेंटागॉनमधनं हकालपट्टी केलेली आहे. तिकडे ते स्वतःचं ऑफिसेस आणि त्यांची त्यांनी तिथे थाटली होती कव्हर करण्याच्या नावाखाली, त्या सगळ्यांना त्यांनी कमरेत लात घातली आहे. आपल्याकडे मात्र अजूनही लोकसत्ता, इंडियन एक्सप्रेसला मुलाखती द्यायला आपले जे कट्टर विरोधक आहेत, आपली जी बदनामी करतात, खोट्या बातम्या चालवतात, अजेंडा चालवतात, नॅरेटिव्ह चालवतात, त्यांनाच मुलाखती द्यायचा आपल्याकडे का सोस आहे मला कळत नाही. पण त्यांनी किमान अमेरिकेकडे बघून ही गोष्ट शिकावी की कशा प्रकारे ज्या लोकांनी अजेंडा पत्रकारिता केली त्यांना कसं वटणीवर आणायचं? ज्या लोकांनी हमासला पाठिंबा दिला त्या विद्यार्थ्यांचा व्हिसाच रद्द करून टाकलेला आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी अमेरिकेत घडत आहेत. युरोपमध्ये त्यांना ते करता येत नाही, त्यामुळे युरोप धुसमुसतोय. आणि म्हणून जी अवस्था आहे ती वर्णन करायला मला ती जॅक फेल डाऊन अँड broke his crown अँड जिल केम टम्बलिंग आफ्टर अशा प्रकारची झाली. ही घसरण युरोपात होते, ती आपल्यापर्यंत येऊ न देणं, त्यांच्या चुकातनं आपण शिकणं, त्यांनी जसे सगळे लोंढेच्या लोंढे आणले आणि त्याच्यातनं त्यांची बरबादी झाली होते, आपल्याकडेही लोंढे आलेले आहेत. त्याच्याबद्दल योग्य वेळी योग्य पावलं उचलणं आपल्यासाठीही आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.